सावर्डे येथून वारकऱ्यांच्या दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान सावर्डे तालुका पन्हाळा येथून परिसरातील वारकऱ्यांच्या दिंडीचे पंढरपूरकडे आज प्रस्थान झाले यानिमित्त गावात उत्साहाचे वातावरण होते सावरडे येथील दत्त मंदिरामध्ये दिंडीतील पालखीचे पूजन यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा सविनिता जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले टाळ मृदुंगाच्या गजरात गावातील ग्रामस्थांनी दिंडीत सहभाग घेतला या दिंडी सोहळ्यामध्ये महिलांचा सहभाग होता दिंडी सोहळ्यामध्ये शंभरहून अधिक भाविक सहभागी झाले होते दिं, दिंडीतून सावर्डे परिसरातील वारकरी पायी पंढरपूरला जात असतात दिंडीचे नियोजन महादेव मोरे सयाजी बच्चे हनुमान सिंग यादव यांच्यासह असंख्य वारकऱ्यांनी महिनाभरापूर्वी केले आहे गावातील अन्नदात्यांनी ठिकठिकाणी वारकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था केली आहे ही दिंडी चार जुलै रोजी पंढरपुरात पोहोचणार आहे पन्हाळा प्रतिनिधी श्रीप्रकाश भाऊसो गोरड